संघटनेने वळवीने जे काही माहिती मागितलेली आहे, यांच्याकडे हे 50 लोकांची माहिती जर संघटित नसेल तर मग ही 50 पदे कुठल्या पदा आधारावर त्या ठिकाणी त्यांनी अधिसंख्य केली आहेत? जे काही पद आदिवासींचे आहेत, मूळ आदिवासींचे, ती पदं केव्हा या ठिकाणी भरणार आहेत अध्यक्ष महोदय, या संबंधाने?
अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की साधारणपणे आपल्याकडे मागच्या काळात 2005 पूर्वी जेव्हा आपण भरती करायचो त्यावेळी भरतीनंतर आपण व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट मागायचो आणि मग अनेक वर्षापर्यंत ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पेंडिंग असायचं, त्यानंतर ते व्हॅलिडिटी रद्द व्हायची, कास्ट सर्टिफिकेट रद्द व्हायचं आणि असे लोक अनेक वर्षापर्यंत कार्यरत असायचे. या संदर्भात वेगवेगळ्या वेळेस केसेस झाल्या. मुळात हा प्रश्न हा साधारणपणे 95 आणि 2005 या कालावधीतला प्रश्न आहे, कारण 2004 साली आपण कायदा केल्यानंतर 2005 पासनं व्हॅलिडिटी मिळाल्याशिवाय आपण कोणालाही नोकरीमध्ये घेत नाही. पण ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये हा मुद्दा गेला त्यावेळेस 95 पूर्वीच्या लोकांना सुप्रीम कोर्टाने पूर्णपणे त्या ठिकाणी संरक्षण दिलं आणि त्यामुळे त्यांचा प्रश्न तो निकाली निघाला. पण 95 नंतरच्यांना मात्र त्या ठिकाणी कुठलंही संरक्षण द्यायला नकार दिला आणि त्यामुळे 95 ते 2005 या कालावधीत जे लोक या ठिकाणी नोकरीला लागले आणि ज्यांचं जात वैधता प्रमाणपत्र हे त्या ठिकाणी अवैध ठरलं त्यांना नोकरीतनं काढून टाकण्याच्या संदर्भातला विषय आला. या संदर्भात आपल्या सभागृहाने आणि शासनाने देखील एक मधला मार्ग काढला, कारण यापैकी बऱ्याच लोकांनी 20-20 वर्ष नोकऱ्या केल्या होत्या आणि म्हणून त्यांची नोकरी समाप्त केली आणि त्यांना अधिसंख्य पदावर आपण वर्ग केलं आणि <clears throat> ते जोपर्यंत त्या ठिकाणी रिटायर होत नाही तोपर्यंत अधिसंख्य पदावर ते काम करतील, त्यांना बढती मिळू शकणार नाही, अशा प्रकारे हा निर्णय घेण्यात आला. आणि आपण असाही निर्णय घेतला की ही जी पदं रिकामी झाली आहेत, जी समजा शेड्यूल ट्राईबची बिंदू नामावली आहे, यात मॅक्सिमम शेड्यूल ट्राईबच आहेत, शेड्यूल ट्राईबची जी बिंदू नामावली आहे त्या बिंदू नामावलीनुसार याची भरती आपण सुरू करायची असा आपण निर्णय घेतला. या संदर्भात आपण जर बघितलं तर एकूण या ठिकाणी 6680 असे आपले कर्मचारी अधिसंख्य पदावर गेले. या 6860 पैकी आतापर्यंत 1343 पदं ही भरण्यात आलेली आहेत.
उर्वरित पदांच्या संदर्भात भरतीची प्रक्रिया ही वेगवेगळ्या टप्प्यांवर आहे. <clears throat> मंत्रालयाच्या संदर्भात हे जे 5 सांगितलेले आहेत ते थेट भरतीचे जे आहेत ते 5 त्या ठिकाणी थेट भरतीचे भरलेले आहेत. उर्वरित काही प्रमोशननी ज्या ठिकाणी येतात ते बिंदू नामावलीच्या संदर्भात काम करण्यात आलेलं आहे आणि काही थेट भरतीचे जे आता प्रलंबित आहेत त्याची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की हे जेवढे पदं रिक्त आहेत, म्हणजे आता 1343 आहेत आणि काही अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहेत, तरी देखील माझा अंदाज असा आहे की एक 3-3.5 हजार पदं अशी असतील की ज्याच्यावर अद्यापही भरती झालेली नाही. मी एक्झॅक्ट आकडा माझ्याकडे आता तो नाही, पण मी या सभागृहाला आश्वस्त करतो की आता जी आपली भरती प्रक्रिया सुरू होणार आहे या भरती प्रक्रियेमध्ये ही सगळी पदं जी शेड्यूल ट्राईबची आहेत ती शेड्यूल ट्राईबच्या बिंदू नामावलीची ही सगळी पदं या ठिकाणी भरण्यात येतील.
बिगर आदिवासींनी बनावट जात प्रमाणपत्राच्या आधारे खऱ्या आदिवासींच्या नेमक्या किती जागा बळकावल्या याची वस्तुनिष्ठ माहिती राज्य सरकार देणार आहे का? हा पहिला प्रश्न. सार्वजनिक बांधकाम विभागातून अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेली तब्बल 29 पदे गायब झाले असल्याची धक्कादायक बाब ही जी पुढे आलेली आहे त्याबद्दल राज्य सरकार चौकशी करणार काय आणि आदिवासी समाजाला न्याय देणार आहे का? हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, राज्य शासनाच्या विविध विभागात अनुसूचित जमातीची 55,687 पदे आता या ठिकाणी रिक्त आहेत. त्या पदाची भरती प्रक्रिया करत असताना त्यासंबंधी विशेष भरती मोहीम राबविण्यात येणार आहे का आणि ती कधीपासून राबविण्यात येणार?
पहिल्यांदा तर माननीय नितीन राऊत साहेबांच्याही मी लक्षात आणून देतो की राज्य सरकारने गेल्या काळामध्ये, म्हणजे ज्यावेळी माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही घोषणा केली होती 75,000 पदभरती करण्याची. मला सांगताना आनंद वाटतो की आम्ही 1 लाखपेक्षा जास्त पदांची भरती केलेली आहे, 1 लाखपेक्षा जास्त. त्यामुळे हे सरकार पदभरतीच्या संदर्भात कुठेही त्या ठिकाणी मागे पुढे पाहत नाही. मुळामध्ये आपण 3 प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की आजच्या परिस्थितीमध्ये जी काही या ठिकाणी आदिवासी समाजाकरता राखीव असलेल्या पदांवर गैर आदिवासी किंवा ज्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र नाही असे कार्यरत असलेले जे लोक आहेत त्यांची संख्या 6,860 आहे. पण या 6,860ला आता आपण अधिसंख्य पदांवर नेमलेलं आहे आणि आदिवासींचं पद मोकळं केलेलं आहे.
अधिसंख्य म्हणजे ॲडिशन, म्हणजे जी पद नसतं, एक मिरर पद तयार करतो आपण आणि ते त्या व्यक्तीचं कार्यकाळ संपल्यावर ते पद संपतं. त्यामुळे ते अधिसंख्य पदांवर त्यांना नेलं. ओरिजिनल पद हे आपण मोकळं केलं. या मोकळ्या केलेल्या 6860 पैकी 1343 एवढी पदं आदिवासीतनं भरली गेली. उर्वरित पदं भरण्याची वेगवेगळ्या स्टेजेसवर त्या ठिकाणी कारवाई चाललेली आहे. आपण जो दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारला सार्वजनिक बांधकाम विभागाचा, त्या संदर्भात निश्चितपणे माहिती घेण्यात येईल आणि अशा प्रकारे कुठेही पदं गायब झाली असली तर पोलिसांचा वापर न करता जीएडी विभागातनच ती शोधून काढण्यात येतील आणि ती पदं ही निश्चितपणे भरण्यात येतील. आणि तिसरा प्रश्न आपण जो काही विचारला की रिक्त पदांच्या संदर्भात, तर आता 150 दिवसाचा जो कार्यक्रम राज्य सरकारने दिलेला आहे, या कार्यक्रमामध्ये सर्व विभागांना त्यांचा जो काही पूर्ण आकृतीबंध आहे, आकृतीबंध रिवाइज करणे, रिक्रुटमेंट रूल्स रिवाइज करणे, अशा दोन बाबींवर त्या ठिकाणी भर द्यायला सांगितलेला आहे आणि अनुकंपाची भरती करणे, अशा तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. अनुकंपाची भरती केल्यानंतर किती रिक्त पदं राहतात ते आपल्या लक्षात येईल. त्याकरता, कारण आपल्याला माहिती आहे 2008 पासून अनेक अनुकंपाचे पदं या ठिकाणी भरले गेले नाही आहेत, त्यामुळे जी काही अट आहे 5%ची, ती अट देखील शिथिल आपण करतो आहोत आणि अनुकंपाची जी वेटिंग लिस्ट आहे ती पूर्णपणे आपण संपवतो आहोत. त्यासोबत हे जे काही रिक्रुटमेंट रूल्स आहेत, म्हणजे आपल्याला उदाहरण द्यायचं झालं तर आज आपल्या जो काही आपला पाटबंधारे विभाग आहे, पाटबंधारे विभागामध्ये रिक्रुटमेंट रूल्स हे 1980चे आहेत. आता 80 नंतर इतक्या मोठ्या प्रमाणात टेक्नॉलॉजी बदलली आहे, PDN network आलेलं आहे, त्यामुळे नवीन रिक्रुटमेंट रूल्स त्यांनी तयार करावे. किंवा अगदी पोलिसांचा विचार केला तर आपला पोलीस उपअधीक्षक हे जे पद आहे याचे रिक्रुटमेंट रूल्स 1981चे आहेत. आता पोलिसांमध्ये सायबर गुन्हे वगैरे अनेक गोष्टी नव्याने आलेल्या आहेत, टेक्नॉलॉजी नव्याने आली आहे आणि म्हणून 150 दिवसामध्ये पहिल्या टप्प्यात रिक्रुटमेंट रूल्स बदलणे आणि ऍक्च्युली सगळ्या विभागांना 2021 पर्यंत आकृतीबंधाला मान्यता घ्यायची होती, पण बहुतांश विभागांनी ती घेतली नाही, त्यामुळे त्यांना तेही कंपल्शन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आकृतीबंध आणि रिक्रुटमेंट रूल्स हे दोन्ही तेच 150 दिवसामध्ये हे पूर्ण केल्यानंतर तात्काळ आम्ही विशेष भरती मोहीम सुरू करणार आहोत. त्याच्याकरता तयारी म्हणूनच हे आपण करतो आहोत, कारण आपल्याला हे लक्षात आलं की आपल्या भरतीला वेळ का लागतो, तर जुने आकृतीबंध आणि जुने रिक्रुटमेंट रूल्स असल्यामुळे प्रत्येक भरती कोर्टात चॅलेंज होते आणि यावर्षी केलेली भरती दीड दीड वर्ष कोर्टात लढून मग त्यांना आपल्याला त्या ठिकाणी जे काही पद आहेत ते आपल्याला द्यावे लागतात. त्यामुळे आपण हा प्रयत्न केलेला आहे आणि या माध्यमातून एकदा हा एक्सरसाइज पूर्ण करून मग मेगा भरती आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहोत.